मित्रांनो, ज्यावेळेस एखाद्या निशाणी पाचच्या अर्जाचा म्हणजेच तुर्ता तुर्त ताकीद अर्जाचा न्यायनिर्णय होतो किंवा दिवाणी दाव्याचा अंतिम न्यायनिर्णय होतो, त्यावेळेस ज्या पक्षकाराच्या विरुद्ध तो न्यायनिर्णय होतो त्या पक्षकारास झालेला न्यायनिर्णय आव्हानित करण्यासाठी कायद्याने एक संधी मिळते आणि यालाच आपण अपील असे म्हणतो. तसे तर दोन्ही अपील हे दोन वेगवेगळ्या स्वरूपाचे आणि दोन वेगवेगळ्या प्रकारचे असे असतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन प्रकारच्या अपिलांबाबत माहिती घेणार आहोत, जसे की हे अपील कधी दाखल करता येतात, तसेच या अपिलाची सर्वसाधारण कार्यपद्धती कशी चालते. व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त असा असल्याने व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. त्याचबरोबर तुम्हाला आमच्यातर्फे कायदेविषयक सल्ला घ्यायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून तुम्ही कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनल लॉ ट्रेझरमध्ये. सर्वात महत्त्वाची आणि लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे अपील हे दोन प्रकारचे असतात. एक म्हणजे नियमित दिवाणी अपील, की जे अपील आपण दाव्याच्या अंतिम न्यायनिर्णयाच्या विरुद्ध दाखल करतो, आणि दुसरे अपील म्हणजे ते अपील की जे आपण दाव्यामधील अंतरिम अर्जाच्या म्हणजेच इंटरलोक्युटरी आदेशाविरुद्ध दाखल करत असतो. त्यास आपण किरकोळ दिवाणी अपील म्हणजेच Miscellaneous Civil AppealRegular Civil AppealHow असे म्हणतो. अगोदर आपण किरकोळ दिवाणी अपिलाबद्दल संपूर्ण माहिती घेऊयात आणि त्यानंतर रेग्युलर म्हणजेच नियमित दिवाणी अपिलाबाबत माहिती घेऊयात. बघा, ज्यावेळेस वादी एखादा तुर्ता तुर्त ताकीद अर्ज म्हणजेच तात्पुरत्या मनाईसाठीचा अर्ज कोर्टासमोर देत असतो, म्हणजे ज्यावेळेस एखादा अंतरिम अर्ज कोर्टासमोर देतो आणि कोर्ट त्या अंतरिम अर्जावर आदेश करतात, तो आदेश वादी किंवा प्रतिवादी ज्या पक्षकारास मान्य नसेल तो पक्षकार जिल्हा न्यायालयामध्ये जाऊन एक अपील दाखल करू शकतो आणि खालील कोर्टाने दिलेला न्यायनिर्णय किंवा आदेश हा जिल्हा न्यायालयाने रद्द करावा अशी विनंती या अपिलामध्ये करू शकतो. या अपिलास आपण किरकोळ दिवाणी अपील असे म्हणतो. यालाच इंग्लिशमध्ये Miscellaneous Civil AppealRegular Civil AppealHow असे म्हणतात. तर या अपिलाची सर्वसाधारण प्रक्रिया कशी चालते ते देखील आपण थोडक्यात समजावून घेऊयात. बघ, ज्यावेळेस अपेलंट अपील दाखल करतो त्यावेळेस त्याचे नोटीस समोरील पक्षकारास म्हणजेच रिस्पॉन्डंटला काढले जाते. समजा अपेलंटने या अपिलामध्ये खालील झालेल्या आदेशाच्या अंमलबजावणीसाठी स्थगिती म्हणजे स्टे मागितलेला असेल तर स्टेबाबतचे देखील नोटीस रिस्पॉन्डंटला काढले जाते. रिस्पॉन्डंट अपिलामध्ये हजर झाल्यानंतर रिस्पॉन्डंटने म्हणणे द्यायचे असते. ज्याप्रमाणे दिवाणी दाव्याचे कामकाज अतिशय वेळखाऊ असे चालते त्याप्रमाणे अपिलाचे कामकाज चालत नाही, कारण अपिलामध्ये ज्या स्टेजेस असतात त्या कमी असतात. जसे की अपेलंटने अपील दाखल केले, रिस्पॉन्डंट अपिलामध्ये हजर झाले की रिस्पॉन्डंट अपिलास म्हणणे देतात, त्यानंतर दोन्ही पक्षकारांचा युक्तिवाद होतो आणि त्या अपिलाचा न्यायनिर्णय केला जातो. या अशा एवढ्या कमी स्टेजेस असल्यामुळे अपिलाचा न्यायनिर्णय लवकरात लवकर केला जातो. किरकोळ दिवाणी अपिलाबाबत माहिती घेतल्यानंतर आता आपण नियमित म्हणजेच रेग्युलर दिवाणी अपिलाबाबत माहिती घेऊयात. रेग्युलर दिवाणी अपील साधारणपणे दाव्याच्या अंतिम न्यायनिर्णयाच्या नंतर दाखल केले जाते. ज्यावेळेस कोर्ट एखाद्या दाव्याचा न्यायनिर्णय करतात त्यावेळेस ज्या पक्षकाराच्या विरुद्ध तो न्यायनिर्णय दिला जातो तो पक्षकार वरिष्ठ न्यायालयामध्ये नियमित दिवाणी अपील दाखल करतो. या अपिलामध्ये खालील कोर्टाने दिलेला न्यायनिर्णय रद्द करण्यात यावा तसेच झालेल्या न्यायनिर्णयाच्या अंमलबजावणीसाठी कोर्टाने स्टे द्यावा अशी मागणी अपॅलंट करत असतो.
साधारणपणे दिवाणी अपील जिल्हा न्यायालयामध्ये चालवले जातात, परंतु कोर्टाच्या न्यायकक्षेच्या अधीन राहून काही अपील माननीय उच्च न्यायालयाच्या न्यायकक्षेमध्ये येतात. म्हणजेच काही अपील हे माननीय उच्च न्यायालयामध्येच दाखल करावे लागते. रेग्युलर दिवाणी अपिलाच्या कार्यपद्धतीबाबत समजून घ्यायचे झाले तर संपूर्ण प्रक्रिया ही किरकोळ दिवाणी अपिलासारखीच चालते. फरक फक्त एकच राहतो की किरकोळ दिवाणी अपिलामध्ये आपण अंतरिम अर्जाच्या न्यायनिर्णयाच्या अंमलबजावणीसाठी स्टे मागत असतो, तर रेग्युलर दिवाणी अपिलामध्ये आपण दाव्याचा अंतिम न्यायनिर्णयाच्या अंमलबजावणीसाठी स्टे मागत असतो, की ज्या अंमलबजावणीला आपण दरखास्त किंवा एक्झिक्युशन प्रोसिडिंग असे देखील म्हणतो. रेग्युलर दिवाणी अपिलामध्ये आपण दरखास्तीला म्हणजेच दरखास्तीच्या कामकाजाला स्टे मागत असतो. म्हणजेच आपणास आता हे लक्षात आले की दिवाणी अपील हे दोन प्रकारचे असतात. एक म्हणजे किरकोळ दिवाणी अपील म्हणजेच Miscellaneous Civil AppealRegular आणि दुसरे म्हणजे नियमित दिवाणी अपील म्हणजेच रेग्युलर सिव्हिल अपील. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन वेगवेगळ्या प्रकारच्या दिवाणी अपिलांबाबत माहिती घेतलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.